महाराष्ट्राचं राजकीय वातावरण अत्यंत वेगळ्या वळणावर आलेलं आहे. एकीकडे काँग्रेसचं म्हणणं आहे की आम्हाला विधानसभेला एकशे चाळीस जागा लढायच्या आहेत. दुसरीकडे sharad pawar यांचं म्हणणं असं आहे की काहीही करून शंभरच्या वर उमेदवार निवडून आणायचे म्हणजे आणायचेच. तर उद्धव ठाकरे यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर पडताळणी करणं सुरू केलेलं आहे. यामध्ये भरीसभर म्हणून मनोज जरांगे यांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे की आमचा एकशे सत्तावीस जागांवर उमेदवार देण्यासाठी जो सर्वे करायचा होता तो पूर्ण झालेला आहे. मनोज जरांगे यांच्या या विधानावर ओबीसी नेते आणि सध्या उपोषण करत असलेले lakshman hake यांनी असं सांगितलेलं आहे की जर मनोज जरांगे केवळ राजकीय हेतू लक्षात घेऊन किंवा राजकीय खेळ डोक्यात ठेवून एकशे सत्तावीस ठिकाणी आपले उमेदवार देणार असतील तर आम्ही सुद्धा आमचे ओबीसी उमेदवार देणार म्हणजे देणार. म्हणजे बघा मित्रांनो, आता आपल्या महाराष्ट्र राज्याचं राजकारण कोणत्या वळणावर आलेलं आहे. मनोज जरांगे हे सुरुवातीपासूनच आंदोलन आणि उपोषणाच्या आडून राजकीय गेम करत आहेत, राजकीय डाव साधत आहेत अशी चर्चा खुलेआमपणे लोक करायला लागले. त्यात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे यांनी जालना, परभणी, बीड इथे मराठा समाजाच्या लोकांसोबत बैठका घेऊन महायुतीचे उमेदवार पाडण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, ज्यामध्ये ते शंभर टक्के यशस्वी झाले. मनोज जरांगे फॅक्टरचा महायुतीला मराठवाड्यामध्ये जोरदार दणका बसलेला आहे हे कोणीच नाकारू शकत नाही. पण असे हे उमेदवार पाडून मनोज जरांगे मराठ्यांना आरक्षण मिळवून देणार आहेत का, हा मुख्य प्रश्न आहे. आता बीडमधून निवडून आलेले बजरंग बाप्पा सोनवणे किंवा जालन्यातून निवडून आलेले कल्याण काळे, परभणीमधून निवडून आलेले संजय जाधव हे मराठा आरक्षणासाठी काय प्रयत्न करतायत किंवा या आधी सुद्धा या लोकांनी मराठा आरक्षणासाठी काय प्रयत्न केले, इथून पुढे भविष्यामध्ये संसदेमध्ये गेल्यानंतर मराठा आरक्षण या मुद्द्यावर ही लोक काय बोलणार आहेत? अजिबात काहीच नाही, शून्य, हाताला काहीही लागणार नाही. त्याचं कारण असं आहे, बजरंग बाप्पा सोनवणे यांनी तर जाहीर सांगितलं की मराठ्यांनी मला दूर लोटलं होतं, मात्र मुसलमानांनी मला जवळ केलं, मुस्लिम मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मी निवडून आलो ते केवळ मुस्लिम मतदारांच्या मतदानामुळेच. घ्या मराठ्यांनो, ही तुमची लायकी. आणि तुम्हाला अजूनही विश्वास आहे की हे असले लोक तुमच्यासाठी काम करणार, तुमचा मराठा आरक्षणाचा प्रश्न हे सोडवणार? छे छे, अजिबात नाही. या संभ्रमात अजिबात राहू नका मित्रांनो, हे लोक तुमचं काम अजिबातच करणार नाहीयेत. तुम्ही निवडून दिलेले हे खासदार आता पाच वर्ष मराठा आरक्षणाकडे पाठ दाखवणार आहेत, ही गोष्ट ध्यानात घ्या.
हे तुमच्यासाठी काहीही करणार नाहीत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पेटवला जाईल. यामध्ये ओबीसी आणि मराठा हा वाद जो आहे हा आणखी पुढे जाईल, पण यामधून नुकसान सगळ्यांचंच होणार आहे. मराठ्यांचं पण होणार आहे, ओबीसींचं पण होणार आहे, धनगरांचं पण होणार आहे आणि इतर समुदायांचं सुद्धा नुकसान होणार आहे. ही साधी गोष्ट अजूनही आपल्या लक्षात का येत नाहीये? मराठ्यांना आरक्षण भेटावं, मराठ्यांची प्रगती व्हावी याबद्दल कोणाचंही दुमत अजिबातच नाहीये आणि त्यासाठीच तर कुणबी प्रमाणपत्रांची शोधाशोध झाली, त्यासाठीच तर DEVENDRA FADANVIS, EKNATH SHINDE, अजित पवार या त्रिकुटाने मराठ्यांना दहा टक्क्यांचं वेगळं आरक्षण मिळवून दिलं. या तिघांचंही म्हणणं आहे की हे दहा टक्क्यांचं आरक्षण कोर्टामध्ये नक्कीच टिकणार, कारण गेल्या वेळेस uddhav thackeray मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारच्या चुकीमुळे मराठ्यांचं आरक्षण कोर्टामध्ये टिकू शकलं नाही. त्याचा अभ्यास करून DEVENDRA FADANVIS, EKNATH SHINDE आणि अजित पवार यांनी दहा टक्क्यांचं वेगळं आरक्षण दिलं. पूर्ण अभ्यास करून दिलं गेलेलं दहा टक्क्यांचं हे आरक्षण शंभर टक्के टिकणार असं जर हे तीन जण म्हणत असतील तर त्यावर आपण विश्वास का ठेवत नाही आहोत? बरं, मनोज जरांगे जर म्हणत असतील की हे आरक्षण कोर्टामध्ये टिकणार नाही तर मग का टिकणार नाही हे मनोज जरांगे स्पष्ट का करत नाहीत? येऊन जाऊन ह्याला दाखवतो, त्याला पाडतो, ह्याला बघून घेतो, त्याला बघून घेतो, महागात पडेल आणि स्वस्तात पडेल ही भाषा आंदोलन आणि उपोषणकर्त्याची असते का? अजिबातच नाही. खरं तर मुख्य प्रश्न असा आहे की मनोज जरांगे यांना स्वतःला कायदा आणि संविधान किती कळतं? lakshman hake यांनी तर खुलं आव्हान दिलेलं आहे की मनोज जरांगे यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत यावं आणि माझ्यासोबत जाहीर मंचावर खुलेपणाने चर्चा करावी, परंतु मनोज जरांगे असं अजिबातच करणार नाही याची सगळ्यांना खात्री आहे. कारण हे केलं तर आपण उघडे पडूत अशी मनोज जरांगे यांची अटकळ असण्याची शक्यता आहे. अनेक जण मनोज जरांगे यांच्या समजून घेण्याच्या क्षमतेवर आणि त्यांच्या शिक्षणावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. अनेकांचं म्हणणं असं आहे की मनोज जरांगे हे अशिक्षित आहेत. हिंदीमधून बोलत असताना मनोज जरांगे यांना हिंदी भाषेचं किती ज्ञान आहे हे सगळ्या महाराष्ट्राने उघडपणे बघितलेलं आहे, त्यामुळे आपण त्यावर बोलण्यात काहीच अर्थ नाही. मात्र एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे मित्रांनो, विचार करा, आपल्या देशामध्ये अनेक जण वंचित होते, अनेक जण अशिक्षित होते, अडाणी होते आणि त्या अडाणी अशिक्षितांचं वंचितांचं नेतृत्व कोणी केलं तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणजे अशिक्षित आणि अडाणी लोकांचं नेतृत्व महाज्ञानी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं, उच्च शिक्षित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. आणि इकडे आता सध्या महाराष्ट्रामध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक, शिक्षक अशा उच्च विद्याविभूषित मराठ्यांचं नेतृत्व कोण करतोय तर एक अशिक्षित अडाणी आणि अहंकारी माणूस ज्याचं नाव आहे मनोज जरांगे. हे ऐकून अनेक जणांना कदाचित वाईट वाटेल, मात्र जे खरं आहे ते खरंच आहे ना मित्रांनो. थोडा कॉमन सेन्स वापरा ना यार. अडाणी अशिक्षित लोकांचं नेतृत्व कोण करतंय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि शिक्षितांचं नेतृत्व कोण करतंय? तर जो साधा ग्रॅज्युएट सुद्धा नाहीये. मग ज्यानं आपलं ग्रॅज्युएशन सुद्धा पूर्ण केलेलं नाही अशा माणसाला संविधान खरंच कळत असेल का? उगीच उठायचं आणि धमक्या देत बसायच्या, मी ह्याव करीन, मी त्याव करीन, आम्ही तुम्हाला बघून घेऊन आम्ही हे करू, आम्ही हे असं नाही बोलून चालत हो. आपल्याला आपल्या मागण्या जर मान्य करून घ्यायच्या असतील तर आपल्या बोलण्यामध्ये थोडी शालीनता असणं, विनम्रता असणं अत्यंत गरजेचं आहे. एकीकडे मनोज जरांगे म्हणतात की ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये वाद निर्माण होऊ नये यासाठी मी प्रयत्न करत आहे, आणि दुसरीकडे ओबीसीच्या नेत्यांना घाणघाण शिव्या देतात, धमक्या देतात. हा काय प्रकार आहे? यामुळे मराठा तरुणांची डोकी भडकतात, त्याचप्रमाणे ओबीसी तरुणांची पण डोकी भडकतात आणि मग सोशल मीडियावर या दोघांमध्येच अत्यंत खालच्या पातळीचं शाब्दिक युद्ध सुरू होऊन जातं आणि यामुळे समाजामध्ये असंतोष वाढत चाललेला आहे. एकोपा जो आधी होता तो आता लोप पावत चाललेला आहे. हे आपल्या सगळ्या लोकांच्या लक्षात येणं अत्यंत गरजेचं आहे. आंदोलन आणि उपोषणाच्या आडून होत असलेले राजकीय डाव आणि राजकीय खेळ लक्षात घ्या मित्रांनो. विधानसभेला याच गोष्टींचा वापर करून आपण पुन्हा यांच्या राजकीय डावपेचांना फसणार नाही याची काळजी घ्या. MAHA PRAPANCH देखील या मताचं आहे की गरजवंत मराठ्यांना नक्कीच आरक्षण मिळायलाच पाहिजे आणि त्यामध्ये कोणाचंही दुमत असण्याचं काहीही कारण नाही. मात्र हे आरक्षण मिळवण्यासाठी आपण आपल्या मर्यादा सोडणं हे देखील उचित नाही. मनोज जरांगे जेव्हा उपोषण करत होते तेव्हा काही ओबीसींचे तरुण सोशल मीडियावर या उपोषणाची खिल्ली उडवत असं म्हणत होते की मनोज जरांगे रोज रात्री चोरून दूध भाकरी खातात, आणि आता मराठा तरुण सुद्धा lakshman hake यांच्या आंदोलनाची खिल्ली उडवत आहेत की lakshman hake हे सुद्धा चोरून चोरून वडापाव खातायत आणि आंदोलन करतायत, उपोषण करतायत. खरं तर lakshman hake काय किंवा मनोज जरांगे काय, जेव्हा उपोषण करतायत किंवा उपोषण करत होते तेव्हा आपल्यापैकी खरंच किती जण तिथं उपस्थित होते हो त्यांची दूध भाकरी बघायला आणि यांचा वडापाव बघायला? अजिबातच नाही ना. उगीच कोणी काहीही बोलतं आणि आपण त्यावर सोशल मीडियावर बोंबाबोंब करतो, याला खरंच काहीच अर्थ नाहीये मित्रांनो. त्यामुळे थोडा संयम ठेवा स्वतःवर. गावगाड्यामध्ये राहणाऱ्या ओबीसी आणि मराठा लोकांमध्ये या गोष्टीचा दुष्परिणाम जाणवायला लागलेला आहे. एरवी एकमेकांच्या सोबत सण उत्सव साजरे करणारे हे सगळे बांधव आता एकमेकांकडे वैऱ्याच्या भूमिकेतून बघायला लागलेले आहेत. ही अत्यंत शर्मेची गोष्ट आहे आणि दुर्दैवी गोष्ट आहे. वेळ अजूनही गेलेली नाहीये भावांनो. आपल्यातला हा एकोपा, आपल्यातला जिव्हाळा आटू देऊ नका. राजकीय लोकांच्या नादी लागून आपल्या जीवाभावाच्या माणसांना आपल्यापासून दूर करू नका. आरक्षण मिळणं, आरक्षण मिळवणं हा कोर्ट, कायदा, संविधान यांशी निगडीत असलेला प्रश्न आहे. तो तुम्ही आम्ही सोशल मीडियावर एकमेकांवर टीका टिप्पणी करून आणि चिखलफेक करून सुटणार नाही. यासाठी हुशार कायदे तज्ज्ञांनी संविधान आणि कायद्यांचा अभ्यास करून त्यानुसार मसुदा मांडणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा या गोष्टीचा खरंच एकदा परत विचार करा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवे नवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनल BHARAT प्रपंचची सुद्धा लिंक दिलेली आहे. BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, कारण MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलवरून आम्ही निष्ठेने आणि प्रामाणिकपणे आपल्या समाजामध्ये सुरू असलेला गैरप्रकार आणि खोटा प्रचार उघडा पडण्याचा प्रयत्न करत आहोत. तेव्हा आमच्या या दोन्ही यूट्यूब चॅनलला म्हणजेच MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंचला भरपूर सहकार्य करा, भरपूर पाठिंबा द्या. तुमच्या आशीर्वादाशिवाय आम्ही सुरू केलेलं हे काम तडीस जाणं अजिबातच शक्य नाही. तेव्हा आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लाईक करा, व्हिडिओजला आपल्या मित्र आणि परिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर देखील करा, म्हणजे आपण स्वतः देखील राजकीय साक्षर होऊया आणि इतरांना देखील राजकीय साक्षर बनवूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आमचा कमेंट बॉक्स नेहमीच उतावळा झालेला असतो. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.